नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात की कर्णाची पितृकथा ही एक महाभारतातील एक गूढ हकीकत आहे. महाभारतात कर्णाची पितृकथा एक अशी कहाणी आहे जी आपल्या पूर्वजांच्या सोबत नात्याचं महत्त्वाचं दर्शन घडवते. कर्ण हा महाभारताच्या युद्धातील एक प्रमुख योद्धा होता, ज्याच्या आयुष्यात खूप गूढ सत्य त्याच्या मृत्यूपर्यंत दडून राहिलं होतं. विशेषतः त्याच्या जन्माचं गूढ, त्याच्या पित्याचं अज्ञान आणि त्याच्या पितरांबद्दल त्यांनी कधीच केलेलं पिंडदान नाही याचं महत्त्व त्याच्या जीवन त्यांना उशिरा समजलं. पितृकथा कर्णाच्या निष्ठा, कर्तव्य आणि पूर्वजांचं ऋण कसं निभवावं याचं एक सुंदर उदाहरण आहे. कर्णाचा जन्म आणि प्रारंभिक जीवन. कर्ण सूर्यदेवाचा पुत्र होता, जो कुंतीला वरदान म्हणून मिळाला होता. मात्र त्यांचं अविवाहित मातृत्व लपवण्यासाठी कुंतीने जन्मता कर्णाला सोडून दिलं. तिने एका लहानशा पेटीत त्याला ठेवून गंगेच्या प्रवाहात सोडलं. कर्ण त्या पेटीसह गंगेतून वाहून गेला आणि अधिरथ नावाच्या सूतपुत्राने त्याला शोधून त्याचं पालनपोषण केलं. अधिरथ आणि त्याची पत्नी राधा यांनी कर्णाला आपला मुलगा मानून मोठं केलं. पण कर्णाचं मूळ पितृत्व कायमचं गूढच राहिलं. कर्ण नेहमीच सूतपुत्र म्हणून ओळखला जात असे आणि त्याला त्याच्या जातीमुळे समाजात दुय्यम वागणूक दिली जात असे. त्यांचं शौर्य, धैर्य आणि कौशल्य असूनही तो कधीच पांडवांमध्ये किंवा कौरवांमध्ये स्वीकारला गेला नाही. त्यांच्या संपूर्ण जीवनात त्याला असं वाटत राहिलं की त्याचं काहीतरी हरवलेलं आहे, पण त्याला त्याचं खरं पितृत्व माहीतच नव्हतं. पितृत्वाचा शोध आणि पिंडदानाचं महत्त्व. महाभारतातील एक प्रसंग कर्णाच्या पितरांशी जोडलेला आहे. कर्ण एकदा गंगेच्या तीरावर श्राद्धविधी करण्यासाठी गेला होता. त्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्यासाठी पिंडदान करायला सुरुवात केली. पिंडदान म्हणजे आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना अर्पण करण्यासाठी केलेलं अन्नदान, ज्यामुळे त्यांना शांती मिळते. कर्णाने तर्पणासाठी पिंड अर्पण केलं. पण गंगेत त्याने ठेवलेला पिंड लगेचच अदृश्य होऊ लागला. कर्णाला हे पाहून आश्चर्य वाटलं आणि दुःखही झालं. तो आपल्या पितरांचं श्राद्धविधी योग्य रीतीने करत नाही का याचा विचार करू लागला. तो आपल्या पितरांना श्राद्ध देत होता, पण त्याचे पितर ते स्वीकारत नाहीत असं त्याला वाटू लागलं, कारण त्याला आपल्या खऱ्या पितरांची ओळख नव्हती. याच क्षणी सूर्यदेव प्रकट झाले. ते कर्णाच्या समोर आले आणि म्हणाले, कर्ण, तुझं श्राद्धविधी अयशस्वी होण्याचं कारण म्हणजे तू आपल्याच पितरांना ओळखत नाहीस. तू माझा पुत्र आहेस. तू सूर्यपुत्र आहेस. कुंती तुझी आई आहे आणि तिने तुला तुझ्या जन्मानंतर सोडून दिलं होतं. सूर्यदेवाचा आशीर्वाद. सूर्यदेवाने कर्णाला सत्य सांगितलं आणि त्याचं गूढ पितृत्व उलगडलं. कर्णाला हे ऐकून आश्चर्य आणि दुःख वाटलं की त्याच्या जीवनभराच्या प्रश्नाचं उत्तर त्यांना इतक्या उशिरा मिळालं. सूर्यदेवांनी त्याला आशीर्वाद दिला आणि त्याला सांगितलं की पितरांसाठी केलेलं श्राद्ध विधी फळ देईल, कारण आता त्याला त्याच्या पितरांची ओळख आहे. सूर्यदेवांनी कर्णाला मार्गदर्शन केलं की तो आता आपल्या खऱ्या पितरांना श्राद्ध करू शकतो आणि त्यांचं तर्पण देऊ शकतो. त्यावेळी कर्णाने आपल्या पितरांसाठी पिंडदान केलं आणि सूर्यदेवांनी ते स्वीकारलं. पिंडदानाच्या महत्त्वाचा हा प्रसंग कर्णाच्या जीवनातील एक मोठा बदल होता. कर्णाच्या निष्ठेने आणि प्रामाणिकपणाने त्याने आपल्या पितरांची ओळख शोधून त्यांना शांती मिळवून दिली. कुंतीची भेट. कर्णाला आता त्याच्या जन्माचं सत्य माहीत झालं होतं, पण त्याला आपल्या आईची प्रत्यक्ष भेटायचं होतं. त्याच्या मनात नशिबाशी लढण्याची तीव्र इच्छा होती. काही दिवसांनी कुंती त्याला भेटायला आली. कुंतीने कर्णाला सांगितलं की कर्ण, तू माझा पुत्र आहेस, तू सूर्यपुत्र आहेस आणि तू पांडवांचा भाऊ आहेस. कृपया तुझ्या भावांवर शस्त्र उचलू नकोस. युद्ध थांबव आणि आपल्यामध्ये एकतेचा विचार कर. कर्णाने आपल्या आईला नम्रपणे उत्तर दिलं, आई, माझं जीवन संघर्षात गेलं आहे, पण मी आता दुर्योधनाचा मित्र आहे. मी माझी निष्ठा दुर्योधनाला दिली आहे आणि मी त्याला सोडून देऊ शकत नाही. पण मी तुला एक वचन देतो, मी अर्जुनाशिवाय कोणत्याही पांडवाचा वध करणार नाही. कुंतीला कर्णाची परिस्थिती समजली, पण ती दुःखी झाली की तिच्या मुलांनी युद्धात एकमेकांच्या विरोधात उभं राहावं लागेल. पितरांचे ऋण आणि कर्णाचे बलिदान. कर्णाच्या जीवनात पितरांचं ऋण महत्त्वाचं होतं, कारण त्याने आपल्या पितरांच्या ऋणाची पूर्तता शेवटच्या क्षणीच केली होती. पिंडदानाच्या माध्यमातून कर्णाने आपल्या पितरांना तर्पण दिलं आणि त्यांच्या आत्म्यांना शांती दिली. महाभारताच्या युद्धात कर्णाच्या नशिबात संघर्ष आणि अपयश होतं, पण त्याच्या निष्ठेने आणि शौर्याने त्याने आपल्या पितरांचा मान राखला. कुरुक्षेत्राच्या युद्धात अर्जुनासोबतच्या अंतिम युद्धात कर्णाचा पराभव झाला. त्याच्या रथाचं चाक जमिनीत फसल्यामुळे त्याला चढता आलं नाही आणि लढताही नाही आणि अर्जुनाने त्याचा वध केला. कर्णाच्या मृत्यूनंतर त्याच्या पितरांच्या ऋणाची पूर्तता झाली आणि त्याच्या आत्म्याला शांती मिळाली. कर्णाची पितृकथा जीवनाचा महत्त्वपूर्ण संदेश. कर्णाची पितृकथा आपल्याला शिकवते की आपल्या पूर्वजांचं श्राद्ध आणि पितृकर्म करणं किती महत्त्वाचं आहे. पिंडदान, तर्पण आणि श्राद्ध हे आपल्या पितरांना शांती देण्यासाठी आवश्यक असतं. आपल्या पूर्वजांचं स्मरण आणि त्यांना दिलेलं तर्पण आपल्या जीवनातील संकट दूर करू शकतं आणि आपल्याला सुख समृद्धीचा आशीर्वाद मिळवून देतं. कर्णाच्या जीवनातील हा प्रसंग एक प्रबोधन आहे की आपल्या पितरांशी जोडलेलं ऋण कसं निभवावं. कर्णाच्या संघर्षमय जीवनात त्याने शेवटपर्यंत पितृधर्माचं पालन केलं आणि त्याच्या निष्ठेने त्याने आपल्या पितरांना शांती मिळवून दिली. महाभारतातील कर्णाच्या पितृकथेतून आपल्याला हा महत्त्वपूर्ण संदेश मिळतो की पूर्वजांची शांती आपल्यालाही जीवनात आनंद देते. ही पितृकथा कर्णाच्या जीवनातला एक महत्त्वपूर्ण अध्याय आहे, जी आपल्याला पूर्वजांच्या ऋणाचं महत्त्व शिकवते. कर्णाने आपल्या पितरांना ओळखून त्यांच्यासाठी पिंडदान केल्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळाली आणि त्याने आपल्या पूर्वजांचे ऋण फेडले. हा प्रसंग केवळ कर्णाचं धैर्य आणि निष्ठा दाखवणारा नाही, तर आपल्याला आपली परंपरा, संस्कृती आणि कर्तव्याचं महत्त्व समजवणारा आहे. कर्णाच्या जीवनाची ही कथा आपल्याला सांगते की पितृधर्माचं पालन केल्याने जीवनात शांती आणि समाधान मिळू शकते. जेवढं कर्तव्य आणि निष्ठेनं जगण्याचं असू शकतो. मित्रांनो, ही होती खरी महाभारताची पितृकथा. जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. आपली काळजी घ्या, सुरक्षित राहा, जागरूक राहा, सतर्क राहा. आणि तुम्हीही पितृपक्षाला मानत असाल तर प्लीज कमेंटमध्ये ओम पितराय नमः अशी कमेंट करा. जय हिंद. पुन्हा भेटूया मजेदार एक कथेसोबत. धन्यवाद.